जुन्नर तालुक्यातील महत्त्वाचं ठिकाण ते म्हणजे आळेफाटा आणि याच आळेफाटा बस स्थानकाजवळच वाहनाची वाट पाहत असलेले राहुल मुलचंद श्रीवास्तव यांना एका चारचाकी वाहन चालकाने पुण्याला यायचे आहे का असे सांगून चारचाकीमध्ये बसवून थोड्या अंतरावर नेऊन मारहाण करून लुटले असल्याची फिर्याद आळेफाटा पोलिसांत दाखल केल्यानंतर आळेफाटा पोलिसांनी योग्य दिशेने तपास करत अवघ्या चोवीस तासात आरोपी शुभम भागाजी बुगे राहणार बुगेवाडी, सुशांत भास्कर राजदेव काळेवाडी सावरगाव, संकेत बाळासाहेब बोरुडे राहणार टाकळी ढोकेश्वर तालुका पारनेर जिल्हा अहमदनगर यांना चोरीस गेलेल्या मुद्देमालासह ताब्यात घेतले असून आरोपी शुभम बुगे याच्यावर विविध पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. सदरची कामगिरी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांच्या मार्गदर्शनाखाली आळेफाटा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सतीश होडगर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडगुजर, सहाय्यक फौजदार चंद्रा डुंबरे, पोलीस हवालदार विनोद गायकवाड, पंकज पारखे, अमित माळुंजे, नवीन अरगडे, हनुमंत ढोबळे यांच्या पथकाने केली आहे. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कैलास बोडके यांनी.
दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी एक अ, फिर्यादी आहे श्रीवास्तव म्हणून, आळेफाटे अ, बस स्टँडच्या तिथे एका अनोळखी अ, वाहनाला त्यांनी लिफ्ट मागितली आणि त्याच्यातील अ, वाहनामध्ये प्रवास करत असताना त्या तीन इसमांनी त्याला अम, गाडीची लिफ्ट देऊन घेऊन गेला आणि घेऊन जात असताना त्याच्या ताब्यात असलेले जे मोबाईल आहे, पैसे आहेत, असं मारहाण करून, लोखंडाने मारहाण करून पळून गेला. त्याप्रमाणे आळेफाटा पोलीस स्टेशनला चाळीस ऑब्लिक वीस चोवीस प्रमाणे गुन्हा दाखल आहे. तपास करत असताना आमच्या टीमला माहिती मिळाली की अशा प्रकारची एक गाडी आणि तिन्ही संशयित फिरत आहेत. तर आमची ए पी I Badgujar Mhalunge आणि त्यांची टीम त्या ठिकाणी पोहोचली आणि त्यांनी ताब्यात घेतलं आणि त्या ताब्यात घेतल्यानंतर त्याच्या गाडीचे वर्णनानुसार आणि त्या लोकांच्या वर्णनानुसार त्यांनी ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी गुन्हा केल्याची कबुली केली. त्यांच्या ताब्यातून आम्ही जो मुद्देमाल आहे पूर्ण एक लाख सोळा हजाराचा ताब्यात घेतलेला आहे. यातील जो एक आरोपी आहे हा रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. त्याच्या अं, ताब्यातून अं, मोटरसायकल, मोबाईल, पैसे सगळे आम्ही ताब्यात घेतलेले आहेत. पोलीस कस्टडीमध्ये आरोपी आहेत. या अं, या माध्यमातून मी अं, सांगू इच्छितो की नागरिकांनी अनोळखी गाड्यांमध्ये बसू नये, तसेच अनोळखी अं, लोकांना सुद्धा आपल्या गाड्यामध्ये प्रवास करून देऊ नये, एवढी काळजी घेणं गरजेचं आहे. धन्यवाद.